नमस्कार मंडळी, माझ्या Shriseva at the rate my Marathi या चॅनलवर आपलं स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि आवडलं तर मित्रमंडळीमध्ये शेअर पण करा. सर्वप्रथम आता या महिन्यामध्ये पंचवीस डिसेंबर म्हणजे ख्रिश्चन बांधवांचा सण आहे. तमाम भारतवासियांना, ख्रिश्चन बांधवांना स्पेशली मेरी क्रिसमस, क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कसं असतं, काही कुठला विषय आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे किंवा ब्लॉग टाकायचा आहे तर त्याच्यामध्ये आपण काहीतरी कंटेंट शोधत असतो. तर लक्षात आलं की अरे यार, आता पुढे या महिन्याचा अखेर म्हणजे थर्टी फर्स्ट डिसेंबर <clears throat> आणि पाहायला गेला तर तो हा पूर्ण पाच सहा दिवसांचा जो सण असतो तो ख्रिश्चन बांधवांचा असतो. <clears throat> त्यांच्या परीने त्यांच्या पद्धतीने ते साजरा करतात. मुलांसाठी विशेष खेळण्यांचं वगैरे प्रायोजन करतात, तिथे सांताक्लॉज येतात वगैरे, सगळं काही छान प्रकारे त्यांच्या मुलांना ते एंटरटेन करतात. आता याच्यामध्ये आपल्या मंडळींना आत्ताची अशी तरा आहे की तो त्यांचा सण ते त्यांच्यापर्यंत साजरा करू देत, त्यांना त्यांच्या यथोचित पद्धतीप्रमाणे त्यांना शुभेच्छा. पण आपल्या देशामध्ये असं आहे की आता विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की आपल्या मंडळींना काहीतरी निमित्त लागतं एन्जॉयमेंट करण्यासाठी, काहीतरी पॉईंट मिळाला की यस सेलिब्रेट करायचं आहे, मग तो थर्टी फर्स्ट. अगदी अक्षरशः आम्ही ऐक आम्ही काही मागच्या वर्षांपासून ऐकतो आहे की आमच्या गामा गावाला पण म्हणजे मुंबईला पण आपण असं घरी एवढा मोठा थर्टी फर्स्ट वगैरे काही मोठा सणासारखं आपली मंडळी म्हणजे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये तसं थर्टी फर्स्टचं काही हे नाही विशेष. पण आमच्या गावी पण आता थर्टी फर्स्ट डिसेंबर साजरा केला जातो. एकत्र येणं, आनंदाने एकमेकांना भेटणं, त्याच्याबद्दल आणखीन काही खाण्यापिण्याचे काही पदार्थ करून घराच्या घरी खाणं, जेणेकरून एकमेकांचं म्हणतात ना आपलं आपलंपण जपणं हे ठीक आहे. पण आत्ताच्या घडीला मुंबईसारख्या शहरांमध्ये आणि ऑल ओव्हर आपल्या मध्यमवर्गीयांच्या मध्ये असे काही चढाओढ किंवा काही आपली मंडळी अशी असतात की थर्टी फर्स्ट म्हटलं ना पार्टी, आणि ते कुठे कुठे अगदी अलिबागपासनं गावाकडे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे ते हॉटेल वगैरे सगळे बुक ऑलरेडी झालेले असतील, फुल चान्सेस नाही कुठे. मग शेवटी गोठा आहे ना, गोठ्यामध्ये पण चालेल. कुठल्या तरी लांबच्या गावामध्ये आम्हाला कुठेतरी एन्जॉय करायला मिळतोय ना रात्रभर. अगदी आयुष्यामध्ये मजा करायला पाहिजे, फिरायला पाहिजे, खाणंपिणं आहे ठीक आहे, पण जे अखाद्य आहे, ज्याने आरोग्याला आणि आपल्या संसार प्रपंचाला हानी आहे, ते आवर्जून सडाओढीने आणि प्रमोट करून अगदी ते केलं जातं. ते म्हणजे पार्टी, थर्टी फर्स्टची पार्टी. आणि ह्याच्यामध्ये करोडो रुपयांचा चुरा चुराडा होतो. करोडोची दारू, करोडोंच्या त्या कोंबड्यांचं तर काय अगदी खात्माच होतो सगळा. करोडोंची लोकसंख्येने पकडा, दोन मा माणसामागे एक कोंबडी. बरं, ह्याच्यामध्ये काय आहे की म्हणतात ना, रम, रमा आणि रमी म्हणजे दारू, नशाबाजी. <clears throat> Rama म्हणजे त्या अर्थाने नाही, तर रमा म्हणजे देहबुद्धी. मायेमध्ये माणूस म्हणजे मायेला काय, मायेचे चोचले, आपल्या मायेचे चोचले पुरवायला गेलो की ते कमीच पडतात. ते दिल मांगे मोर असं असतं ना. तर अशा परिस्थितीमध्ये. आणि तिसरं म्हणजे रमी, जुगार. मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, सुशिक्षित बी कॉम झालेला मुलगा त्याच्या वडील आई वडिलांना त्याने छत्तीस लोकाला ल लाखाला गंडवलं, छत्तीस लाख बुडवले त्याचे त्यांनी. चालवायला ब विकत घेतलेल्या गाड्या दोन गेल्या आणि त्या पलीकडे आता कर्जदार एवढे मागे लागलेत किंवा त्यांनी ज्यांचे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले ते त्याच्यामध्ये ते घर विकण्याची त्यांची आता बाजू येणार असे बाबा हताशपणे सांगत होते. तात्पर्य काय, रम, रमा आणि रमी याच्या आहारी गेला की संपला माणूस. मोठे मोठे कारागीर, मोठे मोठे आमच्या गावाकडचे पण आम्ही आम्हाला ऐकायला मिळतात, काही काका वगैरे सांगतात, अस्सल कारागीर माणूस होता, पण आज त्याला हाताशी हेल्पर म्हणून कोणी घ्यायला मागत नाही, कारण दारूच्या आहारी गेल्या पूर्ण. दारूच्या प पलीकडे त्याला काही सुचतच नाही. दारू हातात नसेल तर हात थरथरतात थरथरतात नुसते. म्हणजे ते म्हणजे पहिल्यांदा कसं असतं, माणूस दारू पित असतो, मग ती दारू माणसाला प्यायला लागते. तिच्याशिवाय चैन पडत नाही, तिच्याशिवाय हलतच नाही. ते चार वाजले संध्याकाळी की मग हात थरथरायला लागतात. मग ते हातात ग्लास आल्या आणि घोट घेत घेतल्याशिवाय माणूस स्थिर होत नाही. अक्षरशः कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत हो दारूने.
मग ते इंग्लिश दारू असो, गावठी असो, पेंडाबूस असो आणि आणखीन काय असो, नशा ही नशा आहे. अल्कोहोल असतं. <clears throat> ज्या दारू दारू समजा त्या कपात ठेवली ना, त्या कपामधल्या दारूने डॉक्टर म्हणतात की दात आपला पडलेला दात समजा त्या दारूमध्ये चोवीस तास भिजवून ठेव बुडवून ठेवला ना कपामध्ये, तर त्याचं डायमीटर म्हणजे त्याची साईज बघितलं तर एक एम एमने कमी होते. एवढी ते दारू त्या दाताला झिजवते, तर आतल्या पोत पोटातल्या आतड्यांना काय करत असेल. मग लिव्हर पिकलं, फुगलं, फुटलं. बऱ्याचशा केसेस आपल्या अवतीभोवती आपल्याला ऐकायला मिळतात. प्रचंड दारूचे व्यसनाधीन झालेली मंडळी, घरचे हैराण, घरच्यांची जीवन झोप उडते. एक माणूस हा आजारी पडला दारूने, नको स पूर्ण घर उद्ध्वस्त होतं. हॉस्पिटलच्या वाऱ्या, मग इकडनं एक नळी, तिकडनं एक नळी, खालनं दोन नळ्या, हातात पिशव्या घेऊन फिरतायत आपले. आणि हॉस्पिटलमध्ये काय अवस्था असते ते माहिती आहे आपल्याला. तात्पर्य काय, तर ह्या परिस्थितीमध्ये हा जो एन्जॉयमेंट म्हणतात ना, ते आयुष्याचं वाटोळं करणारं एन्जॉयमेंट हे कशाला पाहिजे. थर्टी फर्स्ट मेमध्ये मे आहेच ना, त्या ख्रिश्चन बांधवांबरोबर आपल्याला साजरा करायचा समजा, तर ते जसे घरामध्ये त्यांच्या नातेवाईकांमध्ये मिसळून मिळून मिसळून त्यांच्या पद्धतीने ते साजरा करतात, केक कापतायत, कुठे आणखीन काय गोडधोड खातायत, आणखीन काय करतायत खाण्यापिण्याचं. पण हे जे बाहेरचं खाणं आहे ना, अखाद्य आणि बाहेरचं खाणं, ह्या बाहेरच्या खाण्याने प्रचंड आरोग्याची हानी होते. कशा प्रकारचं काय घाण, म्हणजे तिथे स्वच्छता भागच नसतो, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेला आहे. मग चर्चगेटच्या बाहेर तिकडे रस्त्यावरच्या गाड्यांवरचे जे खाद्य बनवतात ते वगैरे, अजिबात भाजी धुवत पण नाही आणि ती ते एकदम टेस्टी असतं आम्हाला. काय काय पद्धतीने लोकांची हे असते ना. त्यामुळे थोडक्यात सांगायचं असं की हे शक्यतो घरचं खाद्य हे सर्वात आरोग्यदायी असतं. आई, बहीण, आपली माता, जी काय बायको प्रेमाने, वात्सल्याने, आपुलकीने जे बनवते ते अन्न खाद्य खा खाणं. आणि तिथे तुम्ही सांगायचं तात्पर्य की आपण पार्टीच करायची आहे ना, तर घरी पार्टी करू शकतो. मसाले दूध आहे, आणखीन काय जेच आवडतं ते पदार्थ घरी बनवून खाणं. आरोग्यदायी पेय आहेत ना आपल्याकडे, कोकम सरबत आहे, लिंबू पाणी आहे, अनेक ज्यूस आपण फळांचे बनवू शकतो. पण हे नाही, दारू म्हणजे काय, फळं नासवायची, सडवायची, त्यांना मोठ्या अग्नीवर तापवायचं आणि त्यातनं जे वाफा येतील त्याची दारू पडते आणि त्याच्यामध्ये पुन्हा अल्कोहोल असतो आणि ते प्यायचं. म्हणजे आग अक्षरशः ती दारू म्हणतात डॉक्टर की एखाद्या झाडाच्या पानांवर टाकली ना, ते झाडाचं पान जळतं, करपतं. मग आतडे आत आतले आतड्या काय पत्र्याच्या आहेत का प्लॅस्टिकच्या आहेत? काय होत असेल? नगारेचे नगारे पोटांचे होतात लोकांच्या, पिणाऱ्यांच्या वगैरे. ह्या अवस्था किती बिकट आहेत. पाठच्यांची घरच्यांची काही पर्वा नाही. अक्षरशः सर पस्तीस वर्षा वयामध्ये, चाळीस वर्षाच्या वयामध्ये देह गेलेले बघितलेत. मारा मा मा मान मनुष्याचा देह एवढा स्वस्त आहे का हो? समर्थ म्हणतात दुर्लभ शरीर दुर्लभ आयुष्य, ह्याचा होऊ नये नाश, म्हणून दास हो सावकाश विवेक पावा. परमेश्वराला आतमध्ये किती आपल्याला रिकवर करायला लागतं कष्ट, आणि किती काय तो आपल्यासाठी झिजत असतो, अहोरात्र जपत असतो आपल्याला. आणि त्याच्यात आपण हे विकतचे दुखणे आणायचे का? ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्याने फॅमिलीमध्ये आपण एकमेकांना स विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टींमध्ये आपण यथायोचित हिताचं काय ते आपण जपलं पाहिजे असं वाटतं अक्षरशः. <clears throat> मग दारू प्यायल्यानंतर मग ते गाडी चालवणं, गाडी चालवल्यानंतर दारू पिण्याच्या नशेमध्ये ते गाडी कुठेतरी ठोकतात, अक्षरशः ॲक्सिडेंट झाले, तिथल्या तिथे खलास. अशा अनेक लाख लाख लाखभर केसेस आपल्याला अवतीभोवती बघायला मिळतील, ऐकायला मिळ मिळतील इतक्या वर्षापासून. काय साध्य होते त्यातनं? तर त्या कोंबड्या पाहायला गेलं तर त्या बॉयलर कोंबड्या इंजेक्शन मारून मोठ्या केलेल्या असतात त्या. आमच्या गावाकडे जाताना ते सांगतात पोल्ट्री फार्म वगैरे आहेत तिकडे, एखादा मोठा ट्रक जोरात गेला ना तिकडनं की काही त्या आवाजानेच त्या काही कोंबड्या मरतात, एवढ्या त्या कमजोर असतात. त्या तुम्हाला स एनर्जी काय देणार, त्या तुम्हाला ताकद काय देणार. पण नरम नरम सगळं लागतंय ना खायला, तोंडाला जिभेला गोड गिळायचं फक्त. चार चार पाच पाच दिवस ते नॉनव्हेज आहे ते आपल्या पचन होत नाही, डायजेस्टला त्रासदायक असतं, हार्ड असतं. जेवढं कमीत कमी कमी करू तेवढं आरोग्य आपलं सुधारेल. आरोग्य आपलं चांगलं राहिलं तर आपलं आयुष्य सुखरूपपणे आपण शंभर वर्ष जगू शकू, इतकं परमेश्वराने दे दिलेलं आहे आपल्याला. आणि म्हणून माझ्या मित्रमंडळींना आणि हितचिंतकांना सगळ्यांना, आपल्याला जे जागरूक आहेत त्यांना सगळ्या गोष्टी माहितीच आहेत, पण आपले जे काही नातेवाईक असे कुठे बिघडतात, काही तर दारूच्या नशेमध्ये आत्महत्या करतात. बायको मुलांचं कसं होईल, लहान मूल बा बाळ बाळ पोटात असलेलं आणि दोन मुलं लहान अनुक्रमे दोन आणि चार वर्षाचे असताना पण एक बाप्या गेलेला माझ्या डोळ्यासमोर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये गांभीर्याने आपले समाज बांधव आहेत त्यावेळेला फक्त काय हो, त्याला काय कोण सुधारायच्या पलीकडे आहे तो, काय तो सुधारणार आहे, ते तसेच ते हो, फक्त नावं ठेवून आणि त्यांना फक्त तो सुधारणारच नाही असं गृहीत धरून नाही चालणार. एक समाजाप्रती कर्तव्य म्हणून आपलं काही ती एक धाक आणि त्याला ताकीद देऊन त्याला सुधारण्याचा प्रयत्न करणं आणि त्यातनं तो माणूस जर व्यवस्थित होतोय तर ते मोठं कार्य होईल आपल्या समाजाप्रती. अक्षरशः मूत्रपिंडाचे विकार होतात त्या दारूने. आपला एक भारताचा नावाजलेला खेळाडू, नाव घेण्याची गरज नाही, तज्ज्ञ जाणकार समजतात, मूत्रपिंडाच्या विकाराने एवढा पछाड हैराण झालेला आहे, हॉस्पिटलाइज आहे. म्हणजे होत्याचं नव्हतं, काय लेवलला आज देश पातळीवर नाव गाजलेलं होतं आणि त्याचं आज धुळीस ती कीर्ती मिळाली आहे. तर त्या दारूच्या आहारी गेल्यामुळे, पार्ट्यांच्या आहारी गेल्यामुळे उद्ध्वस्त झाले जीवन ते, आणि त्याच्याबरोबर घरच्यांची पण सगळी वाताहत. आणि म्हणून आपल्या क अवतीभोवती नातेवाईक असोत, हितचिंतक मित्रमंडळी असोत, त्यांच्यामध्ये कोणी काही असे व्यसनाधीन होत असतील किंवा अशा ह्या पार्ट्यांना विशेषतः आपण आवर घातला पाहिजे, ह्या पार्ट्यांना आपण नाही सहकार्य केलं पाहिजे. आणि निर्व्यसनी काही मंडळी निर्व्यसनी असलेल्यांना पण कसं थम्सअपमधनं काही टाकून देऊन ते व्यसनी बनवलं जातं आणि मग अरे डोकं एवढं जड झालं, एवढं जड झालं झालं थर्टी फर्स्टला रात्री दोन वाजले तीन वाजले काही नाही, आणि सकाळी एक म्हणजे सुरू दुसऱ्या वर्षाची सुरुवात जी आहे ती कशी होते, दुपारी बारा वाजता, दुपारी एक वाजता, आणि तेही डोकं एवढं प्रचंड जड आहे. मग ते आणखीन सांगतात आता तू आणखीन एक पेग घे, आणखीन एक ग्लास घे, मग तुझं डोकं शांत होईल. हे काय उपाय आहेत का हो? तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी, व्यसन, दारू असो, गुटखा असो, सिगारेट असो, हे सगळं हानिकारक आरोग्याला आहे. परमेश्वराने दिलेला अनमोल हा देह, याची वाताहत आणि त्या संसाराची वाताहत होऊ नये म्हणून आपल्या समाजाप्रती आपण प्रत्येकाने जागरूकतेने ह्या मंडळींवर समाज बांधव म्हणून, गाव गाव मंडळी म्हणून काही आवर घालता येईल तेवढं शक्य असेल तेवढं आपल्याला करायला पाहिजे. नावं ठेवणं, त्याला वाय बा बाजूला सारणं, त्याच्यावर दुर्लक्ष करणं हे सोपं आहे. पण त्याला त्याच पद्धतीने कसं आपला म्हणतात ना, गुराढोरांना आपण जसं मारून मुटकून त्यांना लाईनीवर आणतो, आपले हे रक्ता नात्याची आणि सगळे हितांची स मंडळी आहेत. अक्षरशः मग ते आजारपण जडतात ना सर, डायबिटीज वगैरे वगैरे सगळे. आमच्या नातेवाईकांना एकानं त्या दारूच्या अतिसेवनाने, म्हणजे ती पाणी न टाकता कच्ची वगैरे पिणं, हे कसं त्यांचं काय खाणं पिणं नाही, फक्त दारू, उद्ध्वस्त झाले तो जीवन असे असंख्य. मूत्रपिंडाचे विकार, डायबिटीज आहेत, हे आहे ते आहे, आणि त्याच्यातनं अक्षरशः मग त्या आजारपणाने मग घरचे पण हैराण होतात, मग त्याला नकोसं होतं घरच्यांना पण.
औषध उपचार आणि हॉस्पिटलाइज करून वैताग येतात लोकांना, घरच्यांना पण वैताग येतो अक्षरशः. ठिकाणी तर एक असे होते की त्यांना मग दारूच्या अतिसेवनाने डायबिटीज वगैरे वगैरे सगळं वाढल्याने अक्षरशः जखमा व्हायच्या ना पायाला, त्या जखमा बऱ्याच व्हायच्या नाही. त्याच्यात अक्षरशः एका व्यक्तीच्या त्या अक्षरशः त्या जखमांमध्ये किडे झाले. असह्य वेदना, नकोसं झाले घरच्यांना. अशा परिस्थितीमध्ये ते दारू पण त्याच्यावर टाकायचे, ते किडे मारावेत म्हणून, एवढी परिस्थिती बिकट. ह्या एवढ्या चांगल्या मनुष्य देहाला आपल्याच हाताने वाट लावणार कोण? म्हणजे सर्वात श्रेष्ठ बुद्धी आणि वाचा मनुष्याला दिली आहे, पण प्राणी पक्षी जीवन स-, सजीव सृष्टी आहे ना, प्राणी पक्षी वगैरे जीव मात्र बारीक सारीक ते जाणीवेत जगतात, पण मनुष्याला सर्वात श्रेष्ठ जाणीव दिलेली आहे, वाचा आणि बुद्धी दिलेली आहे, आणि मनुष्य होऊन भ्रमले. समर्थ म्हणतात यासी काय म्हणावे. अक्षरशः म्हणतात आपल्याच हाताने आपल्याच घरात घराला आग लावणारा शहाणा असेल का? हे होतंय दारू दारू पिणं, अति पिळ सेवनाने, दारूच्या अतिसेवनाने, सिगारेट आणि गुटख्याच्या अतिसेवनाने आरोग्याची हानी होळी करून घेतात जिवंतपणी. ते शहाणे कसे? हे माणूस करतो ना, सिगारेटला झुरके घेताना आग लावतो, धूर आतून येतो, म्हणजे आतमध्ये आग जळतंय म्हणून धूर येतो ना. एवढा सहज सोपा ध्येय नाही आहे. पुन्हा पुन्हा हा निर्देह मिळणार नाही आहे. याची कदर आणि याची आपण आदर राखला पाहिजे. परमेश्वराच्याला स्मरून, परमेश्वराला भिवून, कोणाला भिवू नका, पण परमेश्वराला भिवून आपण आपलं आरोग्य जपलं, सांभाळलं तर हिताचं आहे. त्यामुळे हे वर्ष आपलं चैत्र वैशाख, चैत्र महिना जो असतो आपला वर्षाचा आरंभ असतो, काय सुरुवात असते, ही संस्कृती आपली आहे. ह्या सगळ्या वल्गॅरिटी आहेत, ह्या सगळ्या हिडीस बिभत्स सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना आपल्या जीवनात, आपल्या संसारात अजिबात थारा देता कामा नये. हा, घरच्या घरी पार्टी करूया ना, कोजागरीसारखं मस्तपैकी दुधाचं काही पार्टी करूया, आणखीन काही खाद्यपदार्थ हवे नको ते आईकडनं बनवून घेऊ शकतो, माझ्या बायकोकडनं बनवून घेऊ शकतो. पण या गोष्टी टाळायला पाहिजेत ज्या आरोग्याची आणि संसाराची पूर्ण वाताहत करून टाकतात. इथेच थांबतो. आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.